बोंबील बघा सुकट.
एकशे वीस रुपये पाव बोंबील.
हा बघा सर्व मार्केट आहे इथे भरलेलं. हे कपडे बॅग वगैरे आहेत. पूर्ण मार्केट आहे. रविवार बाजार फेमस आहे. वडा उसळ कपडे काढतायत. फेमस वडापाव उसळ भेटते सर्व मिसळ वगैरे. वडा उसळ घेतलाय, दादूने पण घेतलाय वडा उसळ. असं आहे की. या मंडळी खायला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असला पाहिजे. कोकण सृष्टी यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज रविवारचा बाजार आहे कोतवड्यात, तर कोतवड्यात चाललोय आम्ही. तयार झालेला आहे आणि मिसेस पण तयार आहे कोतवडे बाजारात जायला. रविवारचा बाजार. आणि ते दाखव भाऊ, हे बघा, हे असं पाटा घेतलाय, दाखव असं लावून. मग हा पाटा घेतलाय, त्याचा कोयता बनवायचा आहे. आता कोयता बनवायला चाललंय, ते लोहाराकडे पण जाणार आहे कोयता बनवायला. मग बघूया, कोयता असा लांब लचकच बनवणार आहे, साऊथ इंडियन टाईप, म्हणजे आपल्या गावाला असलेला बरा उपयोगी पडतो, लाकडं तोडायला वगैरे, जंगलात वगैरे गेलो कधी तर. विनय आलाय गाडी घेऊन, बघू शकता रिवर्स घेतोय. ते सर्व बसलेत
मुसल मुसलमान जावा
वगैरे
हे पत्रिका पत्रिका दादा घरी जा दादा कसली
कोतवडा.
कोणी.
किती दिवसाला
चला मग कोतवड्यात जाया. निघालो आम्ही कोतवड्या बाजाराला. गाडी चालली आपली डुगू डुगू. हे बघा रस्त्याचं काम चालू आहे, बघू शकता गाडी लागली. आपल्या जायला जागा आता
अरे कोतवडे
ती गाडी गेल्यावर
कोतवड्यात कोतवडे.
नंबर चाललाय.
हा
हा नंबर आता थांबला ना भाई. काम चाललंय रस्त्याचं, पूर्ण पूर्ण लेवल करतायत रस्ता. हा बघा किती उंच भाग आहे,
हा, जाऊ दे.
लेवल उंच भाग होतो, लेवल करतायत ना.
हा पूर्ण डोंगर हे केला अर्धा ना. हा बघा, पूर्ण असं लेवल करणार रस्ता. बघा, पूर्ण माती काढून ठेवली. इथे पुल्ल्या मारल्या, हे पण झाडं जाणार. आम्हाला जागा दिली जायला. वेतोशीची ग्रामपंचायत. काम चालू आहे बघा रस्त्याचं, रस्त्याचं काम चालू आहे बोलो. कामगार बघा इथे इथे राहायला आहेत सर्व झोपडी बांधून सर्व. काजू आंबा झाडीच झाडी. बघा, पुरा जंगल आहे तिथे, पुरा जंगल आहे हा. बघा इथे अं, सासू उभी आहे. हे बघा आहे आई बघा इथे उभी आहे बोचके घेऊन. ते बघा घर बघा किती छान बांधलंय चेऱ्यांचं. ते लग्न होतं, डेकोरेशन बघा छान आहे. आता आपण आलोय कोतवड्यात,
नाही, इथून एस टी चालू झाल्या पाहिजे. वेतोशी तू कोतवडे हे प्रॉब्लेम आहे.
कोतवड्या मार्केटला चाललोय आता आपण.
विना भाड्याने गेलं तर आमचे वांदे उतरले.
बघा बघा पिल्लांना घेऊन आहे. असलं काय बघा झाडावर गेला.
हा, तसं नाही उगाच.
ही शाळा आहे इकडची.
दुसरं आहे, लोक उतरले
पण नाही.
घरी.
हा रिक्षा स्टँड आहे कोतवड्याचा.
नाही उतरेल ना, उद्या साफसफाई बघून ठेवू.
इथे इथे रॅस्टिंगचं दुकान.
नाही.
हा, आता बाजार चालू झालेला आहे, कोतवडे बाजार. बघा इथे सुकट विकट आहे. हा, पुन्हा कोतवडे बाजार चालू झाला. रविवार, रविवारचा बाजार.
अलीकडे
एस टी लाल परी आपली बघा. हा बघा सर्व मार्केट आहे इथे भरलेलं. हे कपडे बॅग वगैरे आहेत. पूर्ण मार्केट आहे, रविवार बाजार. इथे फेमस आहे वडा उसळ, इकडे करतायत. हो, ते फेमस वडापाव उसळ भेटते सर्व, मिसळ वगैरे. गर्दी बघा किती आहे. दादा पण भेटले, नेवऱ्यातले दादा. इथे बसून बघा, इथे बसले नाश्ता करायला, वडा उसळ वगैरे. मार्केट बघा. वडा उसळ घेतलाय दादून पण घेतलाय वडा उसळ. असं आहे की. या मंडळी खायला. खारी बटर टोस्ट किती लावले बघा. हे घ्यायचे आहेत काय काय
घेतले, रोज घेतले ना.
पर्स वगैरे आहेत. सुकट बोंबील कसं द्या? एकशे वीस ला पाव.
अरे बापरे, मुंबईचा भाव सांगताय का?
बोंबील बघा सुकट.
एकशे वीस रुपये पाव बोंबील. नाही तर काय नको, आता कुठे पाहिजे तुला? पाव द्या. काय
हा, द्या द्या. बघा बोंबील बघा किती साईज, छोटी साईज आहे, मीडियम साईज आहे.
तो उसाचा रस घेतला.
परत कर्दी आहे आणि तोंडली आहे.
आणि ती तोंडली कशी आहे तोंडली?
बघा ही तोंडली आहे. वाकटी
बोंबील कशी आहे?
मांदिली तिथे बघा, ही मांदिली आहे. जवळा म्हणजे बोंबील घेते पाव किलोच, कारण महाग आहेत भरपूर. तर ती आमच्याकडे मच्छोलीता येते ना, ती बोलली मी घेऊन येते. या उसाचा रस बघा, उसाचा रस घेत आहेत. उसाचा रस विशेष बसलाय इथे, गुड्डू बसलाय. उसाचा रस.
लिंबू टाकून दिवस घेत आहेत. दुसरा आला, अजून एक गुड्डू. आता लोहाराकडे चाललोय.
मुंबईपेक्षा महाग आहे.
इथे दुकान ना.
काय इथे सगळ्या भाजी पण किती महाग दिले, वीस वीस पाव किलो.
लोहार बघूया, ते एक पाटा घेतला तुम्हाला दाखवलं ना, त्या लोहारकडे जायचं आहे.
इकडे दहा रुपये पाव किलो.
संध्याकाळी बघ वाटे लावतील ते.
मला हे करायला. ए कुठे आहे सांग लोहार?
आधी हा लागतो. आधी तो
होय, इथून इथून बघ,
हा तिथे तिथे जाय हा
लागतोय ना.
इथून बघ कुठे आहे तो?
गाडी इथे सावीत उभी कर समोर पुढे.
पुढे आहे.
आधी लोअर येईल तुमचा. लोअर नाही हा.
हो, इथे राहील ना. हा. लोहाराकडे आलोय कोयता वाजवायला. बघा मेहनत बघा किती. हे का कोयताच बनवते, सुरी बनवते बघा.
न सुरी.
बघा आपलं इथे ठेवलं पाटा, त्याला मोठा कोयता बनवायचा आहे. मस्त आहे.
कुठे आहे?
पैसे किती होतील
सांगतो एक मिनिट.
बघा. इथे गरम करतात, ते इथे गरम करून मग इथे ठोकतात. आता हे आपल्या कोयतीचा आकार देतात, कसे करायचे दाखवतात.
हा गोल जाऊ दे, हा गोल याच्यात येईल.
बघा इथे लाइटिंग वगैरे केली आहे, तर इकडनं दाखवतो. हे बघा सत्यनारायणाची पूजा आहे.
महामाया महोत्सवाय नमः.
आता बघा आता परत परत वेतोशी चाललोय आम्ही.
हे कचरा राहिलाय हा.
इकडनं राईट मारलं की आमचा
होय, कोयता नाही केला हा का?
ते राहू दे, नंतर बघता येईल.
वेतोशी जांभरूण पुढे समोर सरळ रस्ता,
झाला असता आता बरोबर.
हा रस्ता ही ग्रामपंचायत. परत आम्ही रिटर्न आता घरी चाललोय परचीवाडी.
हम्म. हे बघा इथे आंबा आणि काजूचा ही पण बाग आहे.
निघून येतात
बघा केवढी मोठी आहे. आणि झाडं बघा भरपूर जुनी झाडं आहेत. बघा केवढी मोठी मोठी झाडं आहेत आंब्याची.
एवढे आंबे आहेत बघ.
आणि आंबे सर्व काढून झालेले आहेत. हे काजू आहे बघा, काजूची पण झाडं बघा केवढी मोठी आहेत. मग पूर्वीची झाडं आहेत ही. हा बघा हा किती चढण आहे.
बंगल्याकडे काम बंगल्याजवळ
मग हा चढण आहे ना, हे लोक हे करतायत म्हणजे पूर्ण लेवल करतायत.
हो, रस्ता बनवतात.
हा चढण मग तोडणार आहेत आता. मग तोडल्यानंतर हा चढण दिसतंय ना, मग कमी होईल, म्हणजे लेवल करणार हा पण रस्ता. दाखवतो तुम्हाला पुढे कसं ते लेवल केलंय ते. हा उंच भाग आहे, हे तोडून बघा खाली लेवल केले, दिसतंय का रस्त्याची. हा उंच आहे ना, तर ते उंचवटा नको म्हणून गाडी चढायला त्रास होता, मग या लोकांनी खाली हे केलंय, लेवल करताय ते बघा. हा रस्ता बघा दिसतंय, काम चालू आहे जोरात. म्हणजे असं लेवल करतील म्हणजे सरळ रस्ता होईल. आणि हा रस्ता गणपतीपुळ्याला जाणार मोठा करून, आमच्या गा- गावातूनच जाणार आहे रस्ता, शॉर्टकट आरे वारे करून.
हा
हे बघा आपलं घर.
कोणाचं ते?
आता आलो इथे,
कोणाचं घर आहे? चांगलं आहे.
सॉरी घरात ह्याच्या कोतड्यातून आलोय. हे बघा
कोणाला काय तुझे?
कोणाचं आहे ते?
बघा आपलं घर, नारेकर निवास बघू शकता. जाम भारी ना.
माझं आहे ते.
हा
तुझं घर.
दत्ताराम नार्वेकर, दत्तकृपा निवास.
आम्ही नसतो की तुझं घर ते.
आता आतमध्ये जाऊ. इकडनं इकडनं टर्न मारली. चला हा बघा हा रस्ता, हा डायरेक्ट गणपतीपुळ्याला जाणार आहे, शॉर्टकट आरे वारे करून.
वायरी आहे का वायरी? काका दुकानात मोठ्याने नाही बोलत.
हा?
काका म्हटलं दुकानात मोठ्याने नाही बोलत, चौकात.
नाही असा अवकाश. आलोय आपल्या घरी. घरी आलोय. दीदी घरीच होती.
दादी ते काय?